श्री दत्त, तुम्ही तर साक्षात भगवंत आहात.
परंतु गुरु हा भगवंतापेक्षाही श्रेष्ठ असतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नमस्कार मित्रांनो, मी मनीषा तुमचं ट्रॅव्हल विथ मनीषामध्ये स्वागत करते. मी आलेले आहे गाणगापूरमध्ये. माझ्या मागे जे आहे श्री गुरुदत्तात्रयांचं मंदिर. आज आपण मंदिराचं दर्शनही करणार आहोत आणि त्याचबरोबर महाराजांबद्दलची माहितीसुद्धा जाणून घेणार आहोत. काल आम्ही दुपारी 4:30ची MS superfast mail रायचूरवरून पकडून रात्री 9 वाजेपर्यंत आम्ही गाणगापूरला पोहोचलो. आम्ही आलो आहोत भीमा आणि अमरजा संगमावर, जे मठापासून 2 ते 3 किलोमीटरवर आहे. मागील भागात आम्ही श्री गुरु दत्तात्रयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्री वल्लभ यांच्या तपोभूमी असलेल्या कुरवपूरचे आम्ही दर्शन केले होते. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तरी तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. आज आपण ganagapur क्षेत्र, संगम क्षेत्र आणि श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी या ठिकाणी केलेल्या लीलांचे वर्णन मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गुरुचरित्रात वर्णन केल्याप्रमाणे महाराज दररोज अनुष्ठानासाठी संगमावर येत असे. आजही भाविकांना त्यांचे अस्तित्व या ठिकाणी जाणवते.
ही आहे भीमा आणि अमरजा नदीचा संगम. आज आपण जाणून घेऊया याबद्दलची आख्यायिका.
महाराजांनी या संगमाचे वर्णन करताना असे सांगितले आहे की हा संगम भीमा आणि अमरजा या दोन नद्यांचा असून त्यातील भीमा नदी 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असणाऱ्या भीमाशंकर येथे उगम पावते. याच भीमा नदीला पंढरपुरात चंद्रभागा या नावाने ओळखले जाते. जगतपालक भगवान विष्णू युगानुयुगे पंढरपूर येथे भीमेकाठी विठ्ठल स्वरूपात विटेवर उभे आहेत.
गुरुचरित्रामधील 49व्या अध्यायात वर्णन केले आहे की एकदा जालंधर आणि देवांमध्ये युद्ध झाले. त्या युद्धात देवांची भरपूर हानी झाली होती. त्याकरिता इंद्रदेवांनी महादेवांकडून अमृत कलश आणत असताना त्यातील अमृताचे काही थेंब हे अमरजा नदीत पडले. त्या युद्धात पुढे देवांचा विजय झाला व या नदीला अमरजा असे नाव पडले. अवधूत चिंतन श्री gurudev datt. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या संगमाभोवतीच अष्टतीर्थांचा अधिवास आहे. या संगमात स्नान केल्याने भाविकांचे अनेक पापे धुतली जातात. निर्गुण मठाच्या पादुका दर्शनाच्या अगोदर भाविक संगमावर स्नान करतात. इथे पौर्णिमेचे संगम स्नान विशेष मानले जाते. इथून पुढे आम्ही जाणार आहोत औदुंबर वृक्षाजवळ. दत्त संप्रदायात औदुंबर वृक्षाला अनन्य असे महत्त्व आहे. औदुंबर वृक्षास दत्तपंथीयात कल्पवृक्षाचे स्थान प्राप्त झाले आहे. दत्तप्रभूंना औदुंबर वृक्षाप्रती मोठे प्रेम आहे. दत्तप्रभूंनी भक्तांना वचन दिले आहे की नेहमी त्यांचा वास या औदुंबर वृक्षाजवळ असेल. औदुंबर वृक्षाजवळ अनेक भक्तगण इथे बसून गुरुचरित्राचे पारायण करतात. या औदुंबर वृक्षाजवळच श्री नृसिंह सरस्वती महाराज नेहमी बसत असत. एकदा महाराज ganagapur क्षेत्री असताना त्यांचा भक्त नरहरी ब्राह्मण महाराजांच्या भेटीसाठी गाणगापुरात आला. तो ब्राह्मण कुष्ठरोगाने ग्रासला होता. त्याला कुष्ठरोगातून मुक्तता मिळावी याकरिता त्याने महाराजांना विनवणी केली. कृपासिंधू महाराजांनी त्याला वाळलेली एक फांदी दिली व ती संगम क्षेत्राच्या पूर्व दिशेस लावण्यास सांगितली व मनोभावे त्या फांदीस पाणी घालण्यास सांगितले. गुरु आज्ञेनुसार ब्राह्मणाने तसे केले आणि त्या नरहरी ब्राह्मणाला कुष्ठरोगातून मुक्तता मिळाली व त्या फांदीचे औदुंबर वृक्षात रूपांतर झाले. असा आहे हा औदुंबर वृक्षाचा महिमा. हाच तो औदुंबर वृक्ष. या ठिकाणी भक्तगण मनोभावे दिवा लावून पूजा अर्चना करतात. तसेच दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषात औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालतात. दत्तात्रयांचे प्रथम अवतार श्रीपाद प्रभूंनी अंबिकेस वर दिला होता की पुढील जन्मी मी तुझ्याच पोटी जन्म घेईन. त्याचप्रमाणे श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी 1378 मध्ये आई अंबाभवानी आणि पिता माधवराव यांच्या पोटी वाशिम जिल्ह्यातील कारंजलाड या गावी जन्म घेतला. महाराजांनी या क्षेत्री अनेक लीला केल्या आहेत. येथेच महाराजांनी आपल्या शिष्यांना येथे असलेल्या अष्टतीर्थांचे महत्त्व सांगितले. आजही ती अष्टतीर्थे या ठिकाणी आहेत. तुम्ही जर इथे आलात तर नक्की या अष्टतीर्थांना भेट द्या. या अष्टतीर्थांबद्दल मी सविस्तर माहिती माझ्या मागील ब्लॉगमध्ये दिलेली आहे, तरी त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तरी तो व्हिडिओ तुम्ही जरूर पहा.
या औदुंबर वृक्षाच्या परिसरातच श्री नृसिंह सरस्वती महाराजांचे मंदिर आहे. आम्ही तिथे जाऊन महाराजांचे दर्शन करणार आहोत. मी इथे श्री नृसिंह सरस्वती महाराजांचं दर्शन घेऊन मुख्य मंदिराकडे जाणार आहे. मी आलेले आहे महाराजांच्या निर्गुण मठाजवळ. मंदिराच्या बाहेरच भाविकांची अल्लोट अशी गर्दी तुम्हाला पाहायला मिळेल. हे मंदिर कर्नाटक राज्यातील गुलबर्गा येथे स्थित आहे. मंदिराच्या बाहेर पूजा साहित्यांची दुकानं तुम्ही पाहू शकता. ganagapur रेल्वे स्टेशनपासून 22 किलोमीटर अंतरावर हे दत्त मंदिर आहे. मी आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. हे दर्शन माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण काही दिवसांपूर्वीच मी श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाचे पारायण केले होते आणि वर्षातून आमच्या घरी एकदा तरी गुरुचरित्राचे पारायण केले जाते. त्यामुळेच मला आज महाराजांच्या आज्ञेनुसार दर्शनाचा योग आलेला आहे. मंदिरात प्रवेश करताना महाराजांच्या अनेक लीला माझ्या डोळ्यांसमोर आल्या आणि मन अगदी भरून आले. महाराजांच्या कृपेने 60 वर्षाच्या वांजेस कन्यारत्नाचा लाभ झाला. महाराजांनी त्रिविक्रमास विश्वरूपाचे दर्शन दिले. वांज म्हशीस महाराजांनी दुग्धवती केली. महाराजांनी ब्रह्मराक्षसाचा उद्धार केला. मूर्ख ब्राह्मणास महाराजांनी दिव्य ज्ञान दिले. आपल्या भक्ताची पोटशुळाची व्यथा महाराजांनी दूर केली. विप्रस्त्रियेच्या मृतपुत्राला उठवून जीवनदान दिले. महाराजांनी दारिद्र्य ब्राह्मणाला घेवड्याची शेंग उपटून त्या ठिकाणी रत्नांनी भरलेला कलश दिला व त्याचे दारिद्र्य दूर केले. अशा अनेक लीला महाराजांनी गाणगापुरातच नव्हे तर नरसोबाची वाडी, औदुंबर या ठिकाणी सुद्धा महाराजांनी केलेले आहेत. मंदिरात आल्यानंतर मला खूप प्रसन्न वाटले. ऊर्जेने परिपूर्ण अशी अनुभूती मला या मंदिरात अनुभवायला मिळाली. महाराजांच्या कृपेने आज आम्ही येथे माधुकरी सेवा देत आहोत. हे सर्व काही महाराजांचीच कृपा. बऱ्याच दिवसापासून आम्हाला माधुकरी सेवा द्यायची होती, ती आज आमची इच्छा पूर्ण झाली.
माधुकरी सेवा दिल्यानंतर आम्ही आलो आहोत भक्तनिवासमध्ये. हे भक्तनिवास ganagapur बस डेपोपासून 1 मिनिटाच्या अंतरावर आहे. या भक्तनिवासमध्ये सकाळ संध्याकाळ अन्नदानाचे कार्य केले जाते. जर तुम्ही इथे आलात तर तुमची राहण्याची उत्तम सोय होईल. माझी तुम्हाला विनंती आहे की भरभरून अन्नछत्रास देणगी स्वरूपात तुम्ही मदत करावी.
श्रीपादवल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा, दिगंबरा.
महाराज हे साक्षात अन्नपूर्णा होते. शिष्य भास्कराच्या घरी 6 माणसाच्या जेवणात त्यांनी हजारो माणसांना जेवण पुरविले. आम्ही आलो आहोत भस्माच्या डोंगराजवळ. या ठिकाणी भगवान विष्णूंचे 6वे अवतार भगवान परशुराम यांनी या ठिकाणी फार मोठा यज्ञ केला होता. आजही येथील माती ही भस्माच्या स्वरूपात आढळते. भाविक मोठ्या भक्तिभावाने येथील माती भस्म समजून आपल्या घरी घेऊन जातात. संध्याकाळी आम्ही दत्त मंदिरात आलो. आम्हाला संध्याकाळची आरती आणि पालखी सोहळ्याचे दर्शन करायचे होते, त्यामुळे आम्ही एक दिवस गाणगापुरात राहिलो. महाराजांनी गाणगापुरात 22 वर्ष वास्तव्य केले. या 22 वर्षात महाराजांनी अनेक भक्तांचा उद्धार केला. येथे निर्गुण पादुकांची स्थापना करून ते कर्दळीवनात तपश्चर्यास गेले व पुढे 350 वर्षानंतर Swami samartha या नावाने प्रकट झाले. जन्मताच महाराजांनी ओंकारचा उच्चार केला व मौन धारण केले. त्यानंतर त्यांची मुंजे होईपर्यंत एकही उच्चार त्यांनी उद्गारला नाही. त्यांच्या मातापित्यांना आपला बालक हा मुका असल्याचे फार दुःख होते, पण मुंजे होताच महाराज 4 वेद व अनेक मंत्रोच्चार करू लागले. 7व्या वर्षीच संन्यास दीक्षा घेऊन अनेक तीर्थस्थानी गेले. तिथेच त्यांना कृष्णा सरस्वती महाराज यांनी दीक्षा दिली. त्यांच्याच कृपेने महाराज नृसिंह सरस्वती या नावाने प्रख्यात झाले. अनेक तीर्थस्नान करत असताना ते नरसोबाच्या वाडीला आले. नरसोबाच्या वाडीला महाराजांनी काही काळ तपश्चर्येत घालवला. दत्त भक्तांसाठी नरसोबाच्या वाडीला सुद्धा खूप महत्त्व आहे. ह्या आमच्या देवघरातल्या पादुका आहेत. आम्ही कुरवपूरला महाराजांच्या पादुकांना स्पर्श करून गाणगापुरात या पादुकांचे विधिवत अभिषेक केला.
पुण्याई दुजे नको मजनाथा, मूर्त गुरुची दिसू दे नयना.
महाराजांचे दर्शन करून आम्ही निघालो श्री Swami samartha महाराजांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला.